पुढे येणाऱ्या काळात बाजार समितीच्या निवडणूक आहेत स्वतंत्र पॅनल जो आहे तुम्ही गेल्या वर्षी निवडणूक लढवला होता त्यावेळेस कसा असणार आहे भाजपा मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळावं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उभा राहावेत म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून मी उभा राहणार आहे कोण आलं त्यांच्या सह कोणी नाही आलं त्यांच्या एकत्र करून भारतीय जनता पक्ष वरिष्ठांकडून या बाबतीत काय बोलण्यात आले वरिष्ठांशी अशी कुणाची चर्चा नाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर लढवायचं असं आम्ही सगळे जमून ते जर लढवलं तर वरिष्ठांचं काही म्हणणं नसतं येणार माझ्या समितीचं नेतृत्व सचिन दादांकडे जाते अशी चर्चेला जे आहे ते उदाहरण आहे या चर्चेकडे कसं पाहतात नेतृत्व कुणाकडे जायचं हा विषय भारतीय जनता पक्षात दोन असते पण मला असं वाटतं की तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर ते बी मला सांगा कुणी सांगितली ती मला शोध घेतो तुमच्या त्या काय सूत्र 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 ते सापडत नाही ते त्यामुळे ती अडचण होईल आणि विनाकारण वेळेस ना आपण स्वतंत्र पॅनल आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना आमदार असताना एकटा लढलो माझं मत मला पाहिजे होतं म्हणून मी लढलो काय ह्यावेळेस मी काय सांगितलं पूर्ण ताकदीने लढणार मी कधी पण ताकदीनच लढतोय मी असं लिचा प्याचा आणि तडजोड करत नाही मी कधीच कोणाशी अजिबात बाद जर विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक सगळे विरोधात असू दे मागच्या वर्षी विरोधात होते की पक्षातले अधिकृत होते की मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढणार आहे